भारतात हळूहळू लोकांचा कल इलेक्ट्रिक वाहनांकडे वाढत आहे. पेट्रोलच्या वाढत्या किमतींमुळे हैराण झालेल्या ग्राहकांनी इलेक्ट्रिक वाहनांकडे आपला मोर्चा वळवला आहे. त्यामुळे बाजारात इलेक्ट्रिक स्कूटरची मागणी सातत्याने वाढत आहे. आज अनेक मोठ्या कंपन्या इलेक्ट्रिक टू व्हीलर बाजारात आणत आहेत. Hero electric, Ola electric, Okinawa Autotech, Ampere सारख्या कंपन्या या शर्यतीत आहेत. चला जाणून घेऊया देशातील सर्वोत्तम ईव्ही स्कूटर नेमक्या कोणत्या या व्हिडिओच्या माध्यमातून. इलेक्ट्रिक वाहनाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्ही पेट्रोल आणि डिझेलचा अनावश्यक खर्च टाळता आणि पर्यावरणाचीही हानी होत नाही. त्यामुळेच प्रदूषणाच्या समस्येचा सामना करण्यासाठी इलेक्ट्रिक गाड्या वापरण्याचा सल्ला दिला जातो. इलेक्ट्रिक स्कूटर चालवणे खूप सोपे असते. त्याचबरोबर इलेक्ट्रिक स्कूटर पेट्रोलच्या स्कूटरपेक्षा वेगवान आणि स्मूथ चालतात. इलेक्ट्रिक स्कूटरच्या भारतीय बाजारपेठेत सतत नवीन मॉडेल्सच्या येत असल्याने विविधता वाढत आहे. परंतु निवडण्यासाठी अनेक पर्याय असल्याने आपल्यासाठी यो- कोणता योग्य आहे हे जाणून घेणे कठीण आहे. भारतातील सर्वोत्तम इलेक्ट्रिक स्कूटर कोणत्या आहेत, चला जाणून घेऊया. एथर फोर फिफ्टी एक्स ही भारतीय इलेक्ट्रिक स्कूटर उद्योगातील एक सर्वोत्तम स्कूटर आहे. ईव्हीमध्ये तीन पूर्णांक सात किलोवॅटच्या लिथियम आयन बॅटरीसह सहा किलोवॅट इलेक्ट्रिक मोटर जोडली जाते आणि एका चार्जवर ही गाडी तब्बल एकशे अठ्ठेचाळीस किलोमीटर चालू शकते. एथर फोर फिफ्टी एक्सची एक्स शोरूम किंमत एक पूर्णांक अठ्ठावीस लाख ते एक पूर्णांक एकोणपन्नास लाख रुपये आहे. T V S iQube. T V S मोटरची iQube electric scooter standard, S आणि एस टी या तीन प्रकारांमध्ये ऑफर केली जाते. ही स्कूटर पाच पूर्णांक एक किलो वॅटच्या बॅटरी पॅकसह येते आणि एका चार्जवर ही गाडी तब्बल एकशे पंचेचाळीस किलोमीटर चालू शकते. या ईव्हीचा टॉप स्पीड अठ्ठ्याहत्तर किलोमीटर प्रति तास आहे. त्याची एक्स शोरूम किंमत एक पूर्णांक एकसष्ट लाख ते एक पूर्णांक एकसष्ट लाख रुपये आहे. ओला S one. Ola S one या स्कूटरमध्ये चार किलो वॅट बॅटरी पॅक आहे, जी एका चार्जिंगमध्ये एकशे त्र्याण्णव किलोमीटरची रेंज देते. या स्कूटरची एक्स शोरूम किंमत नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. त्याची तीन किलो वॅट बॅटरी पॅक एकशे एक्कावन्न किलोमीटरची रेंज देते आणि दोन किलो वॅट बॅटरी पॅक पंच्याण्णव किलोमीटरची रेंज देते. दोन किलो वॅट बॅटरी पॅक असलेल्या स्कूटरची एक्स शोरूम किंमत चौऱ्याहत्तर हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. ओला एस वन एक्स प्लस देखील बाजारात आहे. या इलेक्ट्रिक स्कूटरची किंमत चौऱ्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. एथर रिझा. एथर रिझा ही फॅमिली स्कूटर आहे. एथरने ही ईव्ही दोन हजार चोवीसमध्ये लॉन्च केली आहे. ही इलेक्ट्रिक स्कूटर सात कलर व्हेरियंटमध्ये बाजारात उपलब्ध आहे. या ईव्हीमध्ये बॅटरी पॅकचे दोन पर्याय दिले आहे. त्याच्या दोन पूर्णांक नऊ किलो वॅट बॅटरी पॅक एकशे तेवीस किलोमीटरची रेंज देतो. ही एथरची स्टँडर्ड स्कूटर आहे, ज्याची एक्स शोरूम किंमत एक लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे, तर त्याच्या प्रीमियम स्कूटरची किंमत एक लाख चोवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे. एथर रिझा तीन पूर्णांक सात किलो वॅट बॅटरी पॅकसह देखील येते. या बॅटरी पॅकसह ही स्कूटर एका चार्जिंगमध्ये एकशे एकोणसाठ किलोमीटरची रेंज देते. या इलेक्ट्रिक स्कूटरची एक्स शोरूम किंमत एक लाख चव्वेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये आहे.
Bajaj Chetak. Bajaj Chetak electric two व्हीलरचे दोन व्हेरियंट बाजारात उपलब्ध आहेत. त्याचे टेक पॅक आणि स्टँडर्ड व्हेरियंट दोन्ही एकशे तेरा किलोमीटरची रेंज देतात. टेक पॅक चार कलर ऑप्शनमध्ये उपलब्ध आहे आणि स्टँडर्ड तीन रंग प्रकारांसह येते. या बजाज इलेक्ट्रिक स्कूटरची एक शोरूम किंमत एक लाख तेवीस हजार तीनशे एकोणीस रुपये आहे. इलेक्ट्रिक स्कूटर खरेदी करायचं म्हटल्यास तुम्ही यापैकी कोणती ईव्ही खरेदी कराल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.